मुलांच्या शाळा सुरू झाल्या की सगळ्यात पहिला पडणारा प्रश्न म्हणजे मुलांच्या डब्यासाठी बनवायचं काय? तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. सकाळच्या घाई गडबडीत कोणताही जास्तीचा पसारा न करता झटपट असा तयार होणारा खमंग बटाट्याचा पराठा किंवा aloo paratha तर बनवायला सोपा आहे, झटपट तयार होतो आणि महत्त्वाचं म्हणजे चवीला खमंग असा अप्रतिम लागतो. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर देखील करा. तर त्यासाठी इथे मी 4 मध्यम आकाराचे वजनी प्रमाण 250 ग्रॅम इतके हे उकडलेले बटाटे घेतले, त्याची साल देखील मी काढून घेतले. आता हे जे बटाटे आहेत ते आपण किसणीवरती किसून घेऊया. बटाटा असा किसून घेतला की तो छान असा बारीक होतो आणि त्यामुळे पराठा लाटायला सोपा जातो. तर बटाटे जेव्हा आपण उकडून घेतो तेव्हा ते पूर्णपणे थंड करूनच आपल्याला हे किसून घ्यायचे. तर इथे मी सगळे बटाटे छान किसून घेतलेले आहेत. आता पराठ्याला छान असं बाइंडिंग येण्यासाठी यामध्येच मी इथे 1.5 वाटी गव्हाचं पीठ घालते. पीठ आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पराठे जास्त प्रमाणात बनवायचे असतील तर तुम्ही याचं प्रमाण देखील वाढवू शकता. तर या वाटीने मी इथे 1.5 वाटी हे पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा धनेपूड, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरेपूड, त्यासोबतच यामध्ये मी इथे अर्धा चमचा इतकं चिली फ्लेक्स घालते. चिली फ्लेक्सऐवजी तुम्ही इथे लाल मिरची पावडर देखील घालू शकता किंवा हिरवी मिरची मिक्सरला फिरवून बारीक करून घातली तरी देखील चालेल. चवीपुरतं मीठ घालायचं. त्यासोबतच यामध्ये आपल्याला अर्धा चमचा इतकं आलं लसूण पेस्ट घालायचं आहे. तर यामध्ये तुम्ही एक चमच्यावर जर तीळ घातलं तरी देखील हा पराठा अगदी चवीला अप्रतिम लागतो. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि सुरुवातीला आपण पाणी न घालताच हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बटाटा आपण उकडून घेतलेला आहे. बटाट्यामध्ये पाण्याचं खूप जास्त प्रमाणात मॉइश्चर असतं, त्यामुळे पाणी घालण्याची अजिबात गरज पडत नाही. कधी वाटलंच आपल्याला तर 1-2 चमचे आपण इथे पाणी घालू शकतो. तर इथे मी पाणी न घालताच हा गोळा मळून घेतलेला आहे. थोडासा घट्टसर वाटतोय म्हणून मी इथे फक्त 1-2 टीस्पून इतकं पाणी घालते आणि हा गोळा आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त पातळ नाही करायचा. ज्या पद्धतीने आपण चपातीला पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर आपल्याला हे पीठ हवं आहे. तर इथे मी हा पराठ्यासाठी लागणारा गोळा तयार करून घेतलेला आहे.
यावरती मी एक चमचाभर तेल घालते आणि तेलामध्ये देखील आपण एक अर्धा मिनटं छान असं हे मळून घेऊया. तर आज आपण इथे aloo paratha बनवण्यासाठी वेगळा असा मसाला न करता, स्टफिंग न भरता आणि स्टफिंग बनवताना आपल्याला खूप सारं टेन्शन येतं, पराठा फुटतो, याचं अजिबात टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण हा पराठा आपण झटपट आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. तरी देखील चवीला खमंग असा हा पराठा लागतो. तर इथे मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. एक 5 मिनटं आपण हे असंच भिजत ठेवू. तर इथे एक 5 ते 10 मिनटं झालेले आहेत, पीठ छान असं भिजलं गेलं आहे. आता लगेचच आपण याचे पराठे लाटून घेऊया. तर इथे मी एक मध्यम आकाराचा गोळा घेतलेला आहे, याला आपण पीठ लावून घ्यायचं आहे आणि पिठामध्येच आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता हा पराठा लाटण्यासाठी खूप सोपा आहे. रोज रोज मुलांच्या डब्यासाठी काय बनवायचं किंवा सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्यासाठी काय बनवायचं हा प्रश्न जर कधी आलाच तर असा खमंग चविष्ट असा aloo paratha तुम्ही देखील नक्की ट्राय करून पहा. याआधीही मी तुमच्यासोबत बऱ्याचशा नाश्त्याच्या रेसिपीज, tiffin recipes शेअर केलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथेच तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर इथे आपला हा एक पराठा लाटून तयार आहे. जास्त जाड किंवा जास्त पातळ देखील नाही लाटायचा. तर आता आपण हा लगेचच भाजून घेऊया. तर त्यासाठी इकडे मी पॅन देखील गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता यावरती आपण हा लाटून घेतलेला पराठा घालू. तर सुरुवातीला तेल किंवा तूप न लावताच आपल्याला हा पराठा खमंग भाजून घ्यायचा आहे. गॅस अगदी लो टू मिडियमच ठेवायचा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर या आधीच्या व्हिडिओंना देखील तुम्ही भरपूर असा प्रतिसाद दिलेला आहे, प्रेम दिलेला आहे, त्यामुळे तुम्हा सगळ्यांचं मनापासून मी आभार मानते. तर इथे बघा हा पराठा खमंग असा भाजला गेला आहे. तर आता सगळ्यात शेवटी आपण यावरती थोडंसं तूप लावायचं आहे. तुम्ही तेल लावून देखील हा पराठा भाजू शकता, पण तूप लावल्यामुळे हा जो पराठा आहे तो अजूनच हेल्दी होणार आहे. काय कमाल दिसतोय ना हा पराठा, जबरदस्त झालेला आहे, चवीलाही तितकाच छान लागणार आहे. तर हा पराठा छान असा भाजलेला आहे. आता आपण हे लगेच बाजूला काढून घेऊ आणि याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे पराठे लाटून भाजून घेणार आहोत. तर इथे आपला हा गरमागरम खमंग aloo paratha batata chapati तयार झालेली आहे. अगदी मऊ आणि लुसलुशीत झाले, तुम्ही बघू शकता. तर हे पराठे तुम्ही मुलांच्या डब्यासाठी सुद्धा बनवू शकता किंवा रात्रीच्या जेवणामध्ये काहीतरी नवीन आणि झटपट तयार होणारं खायचं असेल तर हा पराठा तुमच्यासाठी अगदी बेस्ट आहे. टोमॅटो सॉससोबत, दह्यासोबत किंवा लसूण खोबऱ्याची जर चटणी असेल, अप्रतिम लागतं त्यासोबत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका खमंग चविष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.